दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. संपूर्ण तालुक्यात भाजपची ताकद वाढलेली असताना किती काळ दुसऱ्या पक्षाच्या ओझ्याखाली काम करायचे असा निर्धार व्यक्त करत निफाड विधानसभेची जागा कुठल्याही परिस्थितीत भाजपलाच मिळावी असा एकमुखी ठराव निफाड येथील भाजपाच्या तालुका बैठकीत करण्यात आला असून Nashik ग्रामीणच्या चार मतदारसंघांची मागणी करण्यात आली. लोकसभेत मिळालेले मते आणि गेल्या काही वर्षात तालुक्यात प्रत्येक मंडलात बूथवर भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली असल्यामुळे आज निफाड येथील शासकीय विश्रामगृहावर भारतीय जनता पक्षाची तालुका बैठक झाली. नितीन जाधव यांनी ठराव मांडला तर दिनकर कुयटे यांनी अनुमोदन दिले. या बैठकीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष यांनी जिल्ह्यातील Nashik ग्रामीणच्या चार जागांवर दावा करत चांदवड, सटाणा, कळवण, निफाड मतदारसंघ भाजपालाच मिळाले पाहिजे असे पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली आहे. तर येत्या रविवारी होणाऱ्या भाजपा मेळाव्यात तसेच शक्ती प्रदर्शन करणार असल्याचे वाघ यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टी निफाड विधानसभा मतदारसंघाच्या आजच्या या बैठकीच्या प्रसंगानं आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि या बैठकीचे अध्यक्ष शंकर अण्णा वाघ, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित, आवाज वाढ लागत खाली जाऊ का, सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित तालुक्यातून आपल्या विधानसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व मित्रांनो, सगळ्यांची भाषणं झाली, सर्वांची भाषणं आपण या ठिकाणी ऐकले आणि याच्या व्यतिरिक्त मी काही बोलावं असं या ठिकाणी निश्चितपणानं काही नाही. परंतु गेल्या पाच सहा दिवसापूर्वी यतीन भाऊंची माझी भेट झाली आणि यतीन भाऊ म्हणले की आता आपल्याला विधानसभा लढायची, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. मला माहिती आहे यतीन भाऊ असतील, माई असतील, होम टू होम प्रचार चालू आहे, प्रत्येकाला कार्ड या ठिकाणी आपण देतोय. परंतु यतीन भाऊंना मी म्हटलं की आता आपल्याला प्रचार हा खऱ्या अर्थानं आप्पा झालेला आहे किंवा होतोय आणि तो पुढे निवडणूक लागल्यावर होईल, परंतु खऱ्या अर्थानं आता आपल्याला लढाई जी लढायची आहे ती ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आता आपल्याला इथून पुढे लढाई लढायची आणि जोपर्यंत ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटत नाही तोपर्यंत आपण प्रत्येकानं स्वस्थ बसायचं नाही. ही खूण खुणगाठ प्रत्येकानं मनाशी बांधली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण ही लढाई आपल्याला आता निश्चितपणानं एका वळणावर नेऊन ठेवावी लागेल, कारण बरेच वर्ष आपण शिवसेनेच्या या ठिकाणी विधानसभा आपण लढलो, त्यांच्या युतीत लढलो, अचानक आता राष्ट्रवादी बरोबर महायुती या ठिकाणी झालेली आहे. आणि मग अशा वेळेस खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये या ठिकाणी आहे की आता आपण ही जागा, ही विधानसभेची जागा निफाडची आपण लढली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण आता काम केलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं काय नाही त्याचा परत परत उच्चार करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि म्हणूनच भारतीताईंना इतके मतं या ठिकाणी मिळाले. नाहीतर साठ हजार सत्तर हजारच्या वल्गना हे विरोधक करत होते की इतक्या मतांना भारतीताई त्या ठिकाणी मागे राहतील.
आणि येथे जमलेल्या भगिनी, तर आता ज्यावेळेस आम्ही आलो, निकम साहेबांचं भाषण चालू होतं, तर बघितलं एवढ्या संख्येने लोक आले. पावसाने सुद्धा आपल्याला मेहरबानी केली, तर पावसात आपण देश शकलो नसतो बरं, म्हणजे पावसाने सुद्धा आपल्याला प्रेम केलं का बुवा, तर आपण यांची सभा व्यवस्थित पार पाडावी म्हणून साठी आपण डीजीवर प्रेम करतो. त्याप्रमाणे यतीन साहेबांनी आम्हाला कधी बोलो, सतीश भाऊनी कधी बोलो, आम्ही महिला मंडळ आपले कार्यकर्ते सगळे तयार आहोत, काही असलं तरी आम्ही येणारच आहोत. तर सगळ्यांनी आपण आता आता बांगलादेशमध्ये कसं चालू आहे बघितलं ना तुम्ही, आपण.
मनापासून शंभर टक्के तन मन धनाने पूर्ण प्रयत्न करून भाऊंना आमदार केलंच पाहिजे. कारण आज जी काही पक्षाची स्थिती आहे, म्हणजे ज्यावेळेस आम्ही पक्षात प्रवेश केला त्यावेळेस फार कमी कार्यकर्ते होते, पण आज ही जी काय माणसांची गर्दी यामध्ये यतीन भाऊंचा खरंच खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि ही गर्दी वाढवण्यासाठी सुद्धा.
आजचा अचानक झालेला मेळावा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ पाच सातशे कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
तर यतीन कदम यांनी ताकाला जाऊन गाडगे लपवणार नाही, मी शंभर टक्के उमेदवार आहे, मात्र निफाडची जागा भाजपालाच मिळावी आणि पक्ष देईल त्या उमेदवारांचे काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी यतीन कदमांना उमेदवारी मिळावी असे आपल्या भाषणातून व्यक्त केले. तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना राष्ट्रवादीने आघाडीचे धर्म पाळला नसल्याने नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान या बैठकीत भागवत बोरस्ते, बापू पाटील, सतीश मोरे, जगन कुटे, सारिका डेरले, दिलीप मंडलिक, नवनाथ भवर, लक्ष्मण निकम, संजय गाजरे, सचिन धारराव, संजय शिंदे, आदेश सानप, कुसुम निळकंठ, अंजू चव्हाण, संजय वाबळे, दिलीप गीते, सुयोग गीते, सचिन मोगल, विजय अवसरकर, प्रशांत घोडके, अशोक बोरगुडे, बाबा कराड, संदीप नागरे, अरबाज पठाण, मोतीराम भवर, योगेश बोरगुडे, विष्णू ढोमसे, सुनील मोरे, माधव चौधरी, वैभव कापसे, अनिल कुशारे, सचिन जाधव, रंगनाथ कुईटे आदींसह भाजपा युवा मोर्चा, महिला मोर्चा, ओबीसी मोर्चा आघाड्यांचे पदाधिकारी आदी कार्यकर्ते आदी उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.